चोर असा जो एक ठप्पा लागला होता ब्रिटिशांच्या काळापासून, तर त्या पीडित अशा समाजावर असलेल्या बहुतांश म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव हजार लोकांना त्यांनी तो समाजामध्ये त्यांच्यावर असलेला जो शिक्का होता दरोडेखोरी आणि चोरीचा, तो पुसून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं महत्वाचं काम सरांनी केलेलं आहे. लक्षात घ्या, अशा अशा मोठ्या आणि महत्वाच्या जी व्यक्ती आहे ज्यांनी आपलं आयुष्य वाहून घेतलेलं आहे. आज मी काय जास्त बोलत नाही, त्यांनाच तिथे त्यांना मी त्यांचं मत, मनोगत आणि त्यांच्या जे काही त्यांचे अनुभव ते शेअर करायला सांगणार आहे. पण तत्पूर्वी अशा आदरणीय आणि सन्माननीय व्यक्तींचं सत-, यथोचित सत्कार होणं हे गरजेचं आहे. मी आजच्या या व्याख्यानाचे अध्यक्ष असलेले माननीय आपले उपप्राचार्य शिंदे सर यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करावा आणि स्वागत करावं.
ठिकाणा सोलापूरला असताना मनोज पाटील साहेबांसारखे व्यक्तिमत्व चांगले, बी जी शंकर पाटील साहेबांसारखे ज्ञानवंत व्यक्तिमत्व या पोलीस खात्यामध्ये होऊन गेले आणि चांगल्या रीतीने आहेत अधिकारी. अशा सुंदर अधिकाऱ्यांच्या सानिध्यात राहत असताना, अशा चांगल्या अधिकाऱ्यांच्या सानिध्यामध्ये राहत असताना काम करायला मला काही विषयच वाटला नाही. आणि हे काम करता करता भेटले मला आदर्श बंधू चांगल्या रीतीने भेटले या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये, ते म्हणजे आजचे आपले जे प्राचार्य आहेत माननीय नंदकुमार ठाकूर साहेब, त्यांच्या नावाप्रमाणे ते गोड आहेत, प्रेमळ स्वभाव आहे. मला नाही वाटत ते कोणाला असं चुकल्यानंतर माफ बी करत असतील आणि चांगल्या कामाला ते शाबासकी दिल्याशिवाय बी राहत नाहीत. म्हणजे त्या गोष्टीचा अगदी त्यांचा तो आनंदाचा अगदी तो स्वभाव आहे. ते चुकलेल्या माणसाला सोडत नाही हे मी अगदी जवळून पाहिलेलं आहे. आणि चांगलं काम करणाऱ्याला अगदी पाठीवर थाप दिल्याशिवाय उभी राहत नाही हे मी अगदी त्यांचा गुण चांगले अतिशय चांगले रीतीने आहे. अशा थोर विचारवंत प्राचार्य सरांच्या जवळ मला या ठिकाणा अगदी त्यांनी मला मागच्या आठवड्यामध्ये एकदा फोन केला होता की भोसले साहेब तुम्ही माझ्याकडे, मला वाटतं त्यावेळेस ते हैदराबादला सर ट्रेनिंगला होते आणि हैदराबादला असताना ते म्हणले भोसले साहेब तुम्ही माझ्याकडे माझ्या विद्यार्थ्यांना एकदा लेक्चर जाण्यासाठी या.
बाहेर पोलिसांना देणं सोपं आहे, पण ट्रेनिंगमध्ये लेक्चर देणं थोडंसं अवघडच असतं. कारण आता हे धड आता पोलिसांच्या विषयात बी नाही आणि धड आता इकडं ग्रामपंचायतीच्या विषयात बी नाही, तुम्ही आता मध्येच आहे. ही भावना, हे विषय, कारण हे जे जग आहे तुमचं चार भिंतीच्या आतलं आहे, परंतु इथून ज्यावेळेस बाहेर जाता त्यावेळेस लाखो नजरा तुमच्यावर आशादायी राहतात, तुमच्या कोण अपेक्षा असतात, आपल्या अधिकाऱ्यांपासून ते आपल्या घरच्यांपर्यंत, आपल्या परिसरातील सर्व नागरिकांपासून ते सर्व पीडितांपर्यंत तुमच्यावर फार मोठी जबाबदारी असते. त्यावेळेस काय काय ठिकाणी विषय आपण कशा स्वरूपात या ठिकाणी आदर्श तुमचे गुरु आहेत आणि आदर्श गुरूंच्या हातामध्ये एवढी मोठी शक्ती असते की तुमच्या मनामध्ये तुम्ही जर मनापासून त्यांचं एकाग्र करून जर शिकलात तर मला नाही वाटत त्या ठिकाणं अन्याय नावाचा शब्द आणि गुन्हेगारी नावाचा शब्द पुढच्या दहा वर्षामध्ये राहिला असं मला वाटतं. सगळ्यांनी जर एक जीवाने चांगल्या रीतीने काम केलं, परंतु ती मानसिकता तयार झाली पाहिजे. प्रत्येकानं आपापल्या एक मनाची मानसिकता तयार करणं गरजेचं आहे. आणि मानसिकतेच्या विषयांना आपण जर का जगामध्ये काम करायला गेलो तर निश्चितच एक आदर्श पोलीस झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. या ठिकाणा बऱ्याच गोष्टी आहेत बोलण्याजोग्या. काल थोडं का मी मागं नाशिकमध्ये सुद्धा ट्रेनिंग सेंटरमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी सर्व पी एस आय मुलं वेगवेगळ्या विषयातून, गोरगरिबीतून, म्हणजे सगळेच असे श्रीमंत नसतात. प्रत्येक घरातील व्यक्ती वेगवेगळ्या विषयातून संघर्ष करून इथवर पोहोचलेला असतो आणि त्या संघर्षातून एक चांगल्या रीतीचं यश प्राप्त करून प्रत्येक आईवडिलांचं एक स्वप्न तुमच्या रूपानं साकार झालेलं असतं. त्या स्वरूपाचं स्वप्न तुम्ही जगाचं सुद्धा साकार कराल अशी अपेक्षा मी बाळगत आहे. कारण सर, मी आता उत्तर प्रदेशला गेल्या महिन्यामध्ये गेलो होतो आणि उत्तर प्रदेशमध्ये काही विषयातून पाहायला मिळालं. पंधरा वर्षापूर्वी उत्तर प्रदेशमध्ये ज्यावेळेस मी एका मुलीला आणायला गेलो होतो, या दौंड तालुक्याची मुलगी होती. एकतर्फी प्रेम, दोन तर्फी प्रेम, ते वटवटलेलं आणि ते तुमचं ते टेन टेनचा काळ फार भयानक असतो. त्या टेन टेनच्या काळामध्ये जर माणूस भरकटला तर त्याला कोण काय बोलते ते कळत नाही. समोर अधिकारी आहे का शिक्षक आहे का समोर आईवडील आहे, कोण आहे त्याला कळत नाही. तो टेनचा काळ चालू झाल्यापासून टेनचा काळ संपेपर्यंत ते भरकटून जातं आणि त्या भरकटलेल्या जीवनामध्ये असंच या दौंडची एक मुलगी यू पीमध्ये निघून गेली. तिला माघारी आणताना एक भयानक घटना मला पाहायला मिळाली होती चंदोली जिल्ह्यामध्ये.
ती घटना पाहून असं वाटायचं की किती भयंकर उत्तर प्रदेश आहे. साहेब, दहा वर्षाचा काळ गेला आणि आता मी उत्तर प्रदेशला मला बोलवलं गेलं त्या ठिकाणी कार्यक्रमाला. आज आनंद वाटतो, उत्तर प्रदेश सारखं राज्य भारतात नाही आज. आज संपूर्ण भारत देशामध्ये उत्तर प्रदेश सारखं राज्य नाही. त्या ठिकाणी प्रत्येक पीडित कुटुंब हक्काने सन्मानाने आपले विचार, आपलं दुःख पोलीस स्टेशनमध्ये मांडताय. आता पंधरा वर्षापूर्वी असं नव्हतं. पंधरा वर्षापूर्वी पोलिसांना हे लोक माघारी बोलायचे, पोलीस त्यांच्याजवळ पोलीस जवळ करत नव्हते. आजचं चित्र पलटी झालं. आज उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक पीडित कुटुंब पोलिसांच्या समोर प्रकट होतो, न्याय मागतो, त्या ठिकाणी न्याय दिला जातो. आणि माणसाची अपेक्षा तीच असते, आपण गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळावा, आपलं दुःख कोणीतरी ऐकून घ्यावं आणि आपलं दुःख ऐकून समोरच्याला दंडात्मक कारवाई करावी, एवढंच प्रत्येक पीडिताचं स्वप्न असतं. त्याचं उलट चित्र आता महाराष्ट्रामध्ये व्हायला लागलं. जर असंच राहिलं तर चिंता वाटते महाराष्ट्राचं काय होईल. आणि म्हणून एक संकल्पना बाळगली आपण. आता शिक्षण असेल, शाळा असेल, विद्यार्थी असेल, ट्रेनिंग सेंटर असेल, त्या ठिकाणी जायचं आणि आपण विनामूल्य त्या ठिकाणी लेक्चर द्यायचं. आणि उद्याचा देश, उद्याचं स्वप्न तुमच्या मुठीत आहे, देशाचं स्वप्न. उद्या देश तुम्हाला घडवायचा आहे, उद्या देशाला वळण तुम्हाला द्यायचं आहे, कायदा नावाचं संरक्षण तुम्हाला करायचं आहे आणि ते संरक्षण करताना एक जबाबदारी तुम्हाला बाळगायची आहे की घरची बी जबाबदारी तेवढ्याच पद्धतीने बाळगायची आहे. निश्चितच आपण सर्वजण पुढच्या काळामध्ये चांगल्या रीतीनं सर्व विषयातून चांगल्या रीतीनं ज्ञान, कायदा, सुव्यवस्था चांगल्या रीतीने पार पाडताल, प्रत्येक कुटुंबाला चांगल्या रीतीनं न्याय देताल आणि गुन्हेगारी जीवनातून कशा स्वरूपात प्रत्येक पीडित कुटुंब मुक्त होईल त्या स्वरूपाचं आपण काम करताल अशी आशा बाळगतो. मला या ठिकाणा नानवीज या ठिकाणी मला बोलवलं, मान्य प्राचार्य सरांचं, मान्य अपर प्राचार्य सरांचं, व्यासपीठावरील सर्व आदर्श बंधूंचं आणि पुढे बसलेल्या माझ्या आदर्श गुरूंचं, आपण सर्व बंधूंचं आभार मानतो. मी इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपप्राचार्य सर यांच्या आदेशाने आभार प्रदर्शनासाठी मी देवकर सरांना इथे आमंत्रित.
दादा बघा.
हे वेगळं ट्रेन हे वेगळं आहे.
इकडे पोलीसच आहे ना.
ते पोलीस.
हम्म.